ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. कुरवपुरात पूजेसाठी एक ब्राह्मणाचे घर आहे. तिथे एक साधन गुंफाही आहे. तसेच तिथे एक पुरातन वटवृक्षही आहे. श्रीपादांच्या सूर्यनमस्काराची शिलाही तिथे जवळच आहे. पंचवीस तीस फूट उंच या शिलेवर श्रीपादांच्या पादुका आहेत. स्वामी महाराजांचा कुरवपुरातला तो पहिला दिवस होता. गावात ब्राह्मणाची दोनच घरं. पुजाऱ्यांचे आचरण शूद्रवत होते. दुसऱ्या दिवशी महाराजांना उपवास घडला. महाराज निराश झाले. त्या दिवशी महाराजांना स्वप्न पडले. प्रभू म्हणाले, ही भूमी रजकाने दिली आहे. त्याच्या उत्पन्नातून नैवेद्य दिवाबत्ती होते. त्यामुळे इथली भिक्षा स्वीकारा. पुजाऱ्यांकडे दुर्लक्ष करा. अनधिकारी व्यक्तींना मंत्रदीक्षा देऊ नका. शुचितेला प्राधान्य नसल्यामुळे पर्जन्य नाराज झाला होता. त्याला जनकल्याणासाठी नियमित करावे म्हणून ब्राह्मणांकडून ऋष्यशृंग मंत्रजपाचे अनुष्ठान करवून घेतले. त्यामुळे पर्जन्याची कृपा झाली. चातुर्मासाची बातमी कळली. गांडाबुवा आले. लोकांची गर्दी होऊ लागली. रोज जवळजवळ अडीचशे पानं होत. स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना सात संदेश दिले आहेत. ते असे: आपल्या आराध्यावर आपली वृत्ती स्थिरावली पाहिजे. वासनेला मूठ माती द्यायला शिका. एकाग्रता वाढवा. देहध्यासाला विराम द्या. आत्मध्यासात रममाण व्हा. जगाच्या दृष्टीने आलेल्या उर्मी मुळासकट कापत जा. आपल्या दृष्टीला अत्यंत प्रयत्नाने सम्यक करून साधना करा. एकदा सर्वांची पाने वाढून झाल्यावर झोळीतील भिक्षा काढताना हाताला काळा विंचू चावला. सर्वांना भोजन करायला सांगितले, पण त्यांनी हट्ट धरला, आपणही भिक्षा ग्रहण करावी. आग्रह करूनही महाराज नाही म्हणाले. तेव्हा लोकांनी विचारले, असे का? तर महाराज म्हणाले, नित्यपठणाचं एक स्तोत्र वाचायचं राहिलं आहे. त्या दिवशीच्या ध्यानसमाधीत देवांनी अंगावर मृत चिमण्या, अंडी, विष्ठा टाकली. भानावर आल्यावर ती घाण दूर केली तर देव म्हणाले, अशी घाण माझ्या अंगावर तर रोजच पडते. तेव्हा महाराजांनी पुजाऱ्याला विचारले तर पुजारी म्हणाला, मंदिराला दरवाजा नाही. रात्री वटवाघळं चिमण्या मारून देवावर घाण टाकतात.
तेव्हा स्वामी महाराजांना खूप वाईट वाटले. त्यांनी लगेच दरवाजा लावून घेतला आणि भिंतीतल्या फटी चुन्याने बुजवल्या. एकदा कृष्णामाई क्षुद्र स्त्रीच्या रूपात स्वप्नात आली. तेव्हा आषाढ पौर्णिमेला व्यासपूजा नैवेद्य प्रसाद करून कुरवपूरच्या शूद्र मंडळींना बोलावून कृष्णामाईची शास्त्रोक्त महापूजा नैवेद्य प्रसाद केला. आमंत्रित क्षुद्र स्त्रियांची ओटी भरून डाळीचा प्रसाद दिला. तर कृष्णामातेची इच्छा पूर्ण होऊन ती संतुष्ट झाली. श्रीपादांच्या अनुष्ठानाच्या गुहेत एक नागराज राहत होता. त्या नागराजाला वंदन करून स्वामी महाराजांनी त्याला चार महिन्यासाठी गुहा खाली करून देण्याची विनंती केली. विनंती मान्य करून नागराज पुरातन वटवृक्षाच्या ढोलीत राहायला गेला. नागराज रोज महाराजांना वंदन करायला यायचा. श्रींनी त्याला सांगितले, क्रोध सोडून दे, यापुढे कोणालाही त्रास देऊ नकोस. अद्यापही त्या परिसरात तो नागराज राहतो आहे. एखाद्या भाग्यवंताला दर्शनही देतो, कुणालाही त्रास देत नाही. श्रीपादांच्या कृपेने कोणा पुण्यवंताला नागराजाचे दर्शन झाले तर त्याचे भाग्य उदयाला येते. गांडाबुवा पादुकांवर पाणी घालायचे. देवांनी स्वामींना दृष्टांत देऊन त्या जलाभिषेकाला प्रतिबंध केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.